Mumbai महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार रोखण्यासाठी स्वतंत्र उपलोकायुक्तांची नेमणुकीची घोषणा केल्यानंतर सामनामधून पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांवरती निशाणा साधण्यात आलाय. सर्वात जास्त घोटाळे नागपूर महानगरपालिकेत झालेले आहेत, मग तिथे उपलोकायुक्तांचं लचांड का नाही असा सवाल सामनामधून उपस्थित करण्यात आलाय. काय म्हटलंय सामनामध्ये आपण पाहतोय. Mumbai चा खरा पहारेकरी एकमेव शिवसेनाच आहे, या चचोटीवरती तुम्ही काय पहारेकरी बसवणार असा प्रश्न विचारण्यात आलाय. Mumbai महानगरपालिकेतील भ्रष्टाचार रोखण्यासाठी उपलोकायुक्तांची नेमणुकीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. खरं तर मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावरच स्वतंत्र उपलोकायुक्तांची नेमणूक गरजेची आहे. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट बैठकांपासून पारदर्शकतेची घडी बसवायला सुरुवात करून आदर्श पायंडा घालून द्यावा. Mumbai चं काय ते आम्ही पाहू अशा अनेक थैलीबाज लचांडांना आम्ही पुरून उरलो आहोत, त्यामुळे कोणत्याही टांगत्या तलवारीची भीती आम्हाला नाही असं सामनामधून बोललं जात आहे.